छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या केलेल्या स्वराज्याचं अठराव्या शतकात मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं. हे ज्यांच्यामुळे शक्य झालं त्यांच्या राजधानीत मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. महेश्वरमध्ये आलात तर नर्मदेचा घाट तर बघण्यासारखा आहेच, पण याच घाटाच्या मागे उभा असलेला अहिल्यादुर्ग आवर्जून बघा. मल्हारराव होळकरांनी स्वराज्य अटकेपार पोहोचवलं ते अहिल्यादेवींच्या सहकार्यानेच. मल्हारराव मोहिमेवर असताना अहिल्यादेवींनी राज्य सांभाळलं. किल्ल्याच्या आत अहिल्यादेवींचा राहता वाडा आजही सुस्थितीत आहे. लाकडी बांधकाम असणाऱ्या वाड्यात बऱ्याच गोष्टी जतन करून ठेवल्या आहेत. पालखी, हत्तीवर बसायची अंबारी, शस्त्र, तोफा अशा जुन्या वस्तू इथे बघायला मिळतात. अहिल्यादेवींनी इंदोरवरून त्यांची राजधानी जेव्हा इथे आणली तेव्हा महिष्मती हे नाव बदलून महेश्वर केलं. राजवाड्याच्या समोरच्या दरवाजाने बाहेर पडल्यावर हा रस्ता नर्मदा घाटावर जातो. थोड्या पायऱ्या उतरून आल्यावर अहिल्येश्वर आणि काशी विश्वेश्वर ही मंदिरं दिसतात. मंदिरांची बांधणी बघून स्वप्नातल्या दुनियेत आलोय असा भास होतो. इथल्या भिंतींवर केलेलं कोरीवकाम बघताना मी तर हरवूनच गेले होते. इतक्या सुंदर नक्षी दगडावर कशा कोरल्या असतील असा विचार करतच संपूर्ण परिसर बघितला. इथे तुम्ही कोणत्याही कोपऱ्यात गेलात तरी तुम्हाला रॉयल वाटणार यात शंका नाही. इथे उभं राहून नर्मदेला बघणं म्हणजे सुंदर अनुभव. मंदिर परिसर बघताना इतकं रमलो होतो की इथून पायच निघत नव्हता. थोड्या वेळाने आम्ही इथली ओळख असणारी महेश्वरी साडी बघायला गेलो. महिला सशक्तीकरणासाठी अहिल्यादेवींनी हातमागावर साडी बनवण्याचं काम सुरू केलं. इथल्या महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. हातमागावर साड्या कशा बनवल्या जातात हे सुद्धा आम्ही पाहिलं. महेश्वरला आलात तर या सगळ्या गोष्टी बघायला विसरू नका. पुढची ट्रिप महेश्वरला नक्की प्लॅन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.